जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय. मी आज पुन्हा एकदा आपलं कुटुंब जगवण्यासाठी चाललेली एका आईची तळमळ पाहिली. ही तळमळ पाहून मला माझ्या आईची आठवण झाली, कारण की ही तळमळ मी माझ्या आईच्या डोळ्यांमध्ये काही वर्षापूर्वी बघितली होती. आपलं कुटुंब जगवण्यासाठी ही आई आपल्या लहान लेकराला घेऊन दारोदार फिरत आहे. फक्त तिचं ध्येय एकच आहे की माझं कुटुंब जगलं पाहिजे. हे कुटुंब जगवताना तिला अनेक अडीअडचणी येत आहेत. त्या प्रत्येक अडचणीवरती ती मात करते. आणि जगात अशी एकच व्यक्ती आहे जी आपल्या मुलांना हरताना पाहू शकत नाही, ती म्हणजे आई आणि बाबा. आज सांगताना पुन्हा एकदा मन माझं भरून आलं आहे. हेच दिवस मी देखील पाहिलेत, माझ्या आईने देखील पाहिलेत. एक हात मदतीचा पुढे करा, देव तुम्हाला नक्कीच दोन्ही हाताने मदत करेल. यांची स्वप्न फार मोठी नाही आहेत, खूप छोटीशी आहेत. आपल्या छोट्याशा देण्यानं कोणाचं मन खुश होत असेल तर नक्कीच तुम्ही मदत करा. मला पुन्हा एकदा माझे जुने दिवस आठवले आणि हे दिवस आठवून मन माझं भरून आलं. एक हात मदतीचा पुढे करा, देव तुम्हाला कधीही कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही. सगळे दिवस सारखे नसतात. हर हर महादेव, हर हर महादेव.